ए दीदी, ती बघ घालून. हात काढ की.
हे आहे माळीनगर फेस्टिवल आणि समोर जो तुम्हाला मोठा असा झोका दिसतोय ना, पाळणा, इतका मोठा होता. आणि मी तुम्ही जे हे सगळं व्हिडिओमध्ये समोर दिसतंय ना त्याच्यामध्ये मी आणि दिदो अजिबात कशात सुद्धा बसत नाही, पण आहो आणि छोटी मुलगी म्हणजेच कृष्णा इतकं आवडतं त्यांना असल्या ह्याच्यामध्ये बसायला. तुम्ही नंतर बघाच की किती हौस ती बसण्याची. यावेळेस ना बरेच काय काय वेगळे प्रकार बसण्यासाठी आले होते. आणि इथं बघा ग्रीन शर्ट दिसतोय ना, तिथं आहो बसलेत आणि कृष्णा बघा बसली आहे तिच्या पप्पांसोबत. किती हौस असते एखाद्याला असल्या ह्याच्यामध्ये बसण्याची. अगदी लहान मुलं, म्हातारी माणसं सुद्धा. मला वाटतं की ह्यांना जे असे ह्या असल्या गोष्टीत बसतेत ना त्यांना कदाचित लहानपणापासूनच अशा ह्याच्यात बसण्याच्या सवयी असाव्यात, त्यामुळेच हे बघतात. आणि हे बघा, हे नवीनच असं एक चक्कर आलतं, खूप छान होतं.
आत्ता बघू शकता इथं तुम्हाला ही ड्रॅगन होडी दिसत असेल आणि याच्यात बसण्यासाठी आहो आम्हा दोघींना पण प्रेस करत होते, पण माझी थोडीशी तब्येत ठीक नसल्यामुळं मी तर नकार दिला बाबा. आणि काय नाही, इतके ओरडत होते ह्याच्यामध्ये बसल्यानंतर. आणि खरंच मी पण ज्यावेळेस मागच्या वर्षी अकलूजला फेस्टिवल भरलो तेव्हा बसले होते, पोटात इतकं गुदगुल्या झाल्यासारखं होतं आणि ॲटोमॅटिक माणूस ओरडायला लागतो. म्हणून मी इथं व्हॉइस ओव्हर करते, कारण फक्त तुम्हाला याच्याबरोबर ऐकायला मिळेल तर फक्त ओरडलेला आवाज. आणि हा पाळणा तर बघाच तुम्ही.
पन्नासला आहे. पन्नास घ्यायचं का पन्नासला आहे?
बघू देवी, हात काढ की. खेळायची का? बर. पालखी किंवा यात्रेत आलेल्या कानातल्यांची मज्जा काही औरच असते. स्वस्तही असतात आणि दिसतात फार अट्रॅक्टिव्ह. ह्याच्यावरती तुमचं काय म्हणणं आहे हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
कडे घ्या पन्नास रुपये, मॅट्रिक्स कानातले घ्या पन्नास रुपये, डायमंड हार घ्या पन्नास रुपये, कानातले डायमंड झुमके घ्या पन्नास रुपये, कोणतीही वस्तू घ्या फक्त पन्नास रुपयामध्ये. या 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 लवकर या, सेल हे लॉट.
जागोजागी असे सुंदर कानातल्यांचे स्टॉल लागले होते आणि कोणतंही घ्या अगदी तीस रुपयाला होतं, पण मी कोणतंही घेतलं नाही बरं का. छान आहेत ना?
कोणतीही गोष्ट चॉईस करताना खूप त्रास देणाऱ्या आणि कोणतीही गोष्ट खूप विचार करून घेणाऱ्या या माझ्या लाडक्या लेकीला फायनली ह्या बांगड्या आवडल्या आणि आम्ही त्या घेतल्या बरं का.
साईज नाही.
द्या भैया ती, भैया त्या पॅक करा.
तोच कलर घ्यायचा ना?
हा.
खाली कुठं आहे का?
एवढ्या सुंदर बांगड्या होत्या आणि मी खरंच खूप बांगड्या प्रेमी आहे, पण यावेळेस मी खूप आवर घातला आणि एकही वस्तू घेतली नाही.
हा छान आहे.
हम्म.
दिलाय नाही भैया, एक कलर दे दो ना.
नहीं, वो कलर नहीं आता. नहीं है, वो कलर नहीं आया.
या बांगड्या काचेच्या होत्या आणि खूप छोट्या छोट्या मुलींच्या छान बांगड्या होत्या या.
बघ, कलर तर किती छान छान आहेत बघ की.
हे बघ, ह्या किती छान आहे.
ह्या वेल्वेट मध्ये आहेत. हा कितीला आहे सेट? ओ भैया,
भैया, कितीला आहे?
काच आहे ना? काच.
पाच आहे का क्या? तो तिथं सेट आहे. होय आई.
हम्म
सेट आहे.
हम्म लय मोठे मोठे सेट आहेत ग ते. चल.
तुम्हाला वाटेल अशी का दिसतेय मी, तर छान अशी चंपी केलेली होती तेलाने डोक्याला आणि असं काही फिक्स नव्हतं फेस्टिवलला जायचं, पण मुलांच्या आग्रहास्तव बऱ्याच गोष्टी कराव्या लागतात. नंतर भेटू छानशा व्लॉगसोबत.